श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. संत गजानन महाराज त्यांच्याबद्दल कोणाला माहिती नाही आहे? आजकाल सगळ्यांनाच त्यांच्याबद्दल माहिती आहे. त्याच्याबरोबर म्हणजेच त्यांनी जे काही कार्य केलेलं आहे तर त्याच्याबद्दलसुद्धा सगळ्यांना आजकाल माहिती असेल. पण तुम्हाला माहिती आहे का, लवकरच आता संत गजानन महाराजांचा प्रकट दिन येणार आहे. शेगाव या ठिकाणी ते प्रकट झाले होते. तो दिवस जो होता ना, तो दिवस म्हणजेच आपले श्री संत गजानन महाराजांचा प्रकट दिन म्हणून साजरी होत असतो. यंदा दोन हजार सव्वीसमध्ये कधी साजरी होणार आहे, तारीख काय आहे, श्री गजानन महाराजांच्या जीवनावरती श्री विजय ग्रंथ, श्री विजय ग्रंथ जो आहे ना, तो ग्रंथ जर आपण या प्रकट दिनापर्यंत जर आपण त्याचं पारायण केलं ना, तर सात दिवसाचं, तीन दिवसाचं किंवा एक दिवसाचं तर अतिशय उत्तम असणार आहे. कारण असं मानलं गेलं जातं की हा जो श्री विजय ग्रंथ जो आहे ना, गजानन महाराजांच्या जीवनावर आधारित त्या ग्रंथाचं पारायण केल्याने विशेष काळ, संकटकाळ किंवा गुरुवार असो किंवा रोज असो, तर नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदते आणि त्यांच्या सर्व समस्यांचे निराकरण होते, तर अशी मान्यता आहे. म्हणून तुम्हाला सांगते की आता आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार रविवार गजानन महाराजांचा प्रकट दिन आहे. आता प्रकट दिन कसा साजरी करावा त्याबद्दलचीच आजची माहिती आहे, तर व्हिडिओ सगळा बघा. तर गजानन महाराजांचा प्रकट दिन कशा पद्धतीने आपल्याला साजरी करायचा आहे किंवा पारायण कशा पद्धतीने करायचं आहे विजय ग्रंथाचं, ते आपण बघूया. तर प्रथम तीस वर्षाच्या रूपात तरुण वयामध्ये ते प्रकट झाले होते. बघा, माघ मध्य सप्तमी म्हणजेच तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी बुलढाणा येथे शेगाव गावामध्ये श्री गजानन महाराजांचा पहिल्यांदा दिगंबर अवस्थेत प्रकट झाले. ते कुठून आले, त्यांचा जन्म काय, कुठला आहे, अद्यापही कोणाला माहिती नाही. आता गजानन महाराज म्हटलं तर अतिशय महान संत होते. त्यांनी त्यांच्या प्रेमाने, त्यांच्या चांगुलपणाने लोकांना अध्यात्माची गोडी दाखवली. त्याच्याबरोबर गजानन महाराजांनी लाखो करोडो लीला सुद्धा केला. तर आजही काही महाराष्ट्रात संपूर्ण जग गजानन महाराजांचे भक्त परिवार आहेत. गजानन महाराजांना श्री सुद्धा म्हणतात. गण गण गणात बोते हा अतिशय दिव्य असा मंत्र त्यांनी भक्तांसाठी दिला आणि ते सुद्धा अखंड या मंत्राचा मंत्रजप करत होते. महाराज अतिशय दयाळू, साधे भोळे होते. त्यांची लीला आपण ऐकत असतो, त्यांचे विजय ग्रंथाचं पारायण करत असतो, तर त्याच्यात सगळी माहिती आहे. बऱ्याच घरात सात दिवसाचं पारायण करतात, तर कोणी एक दिवसाचं करतात, तर कोणी तीन दिवसाचं करतात. आपल्या घरात तुमच्याकडे जर फोटो असेल तर त्या फोटोची पूजा करायची आहे. गजानन महाराजांची जी काही बघा प्रकट दिनाची जी काही कथा आहे ना, तर त्या पद्धतीने महाराज प्रकट झाले होते. त्यांनी कोणाच्याही पोटी जन्म घेतला नाही, तर त्याप्रमाणे गजानन महाराज पण आहेत, तर हे सुद्धा प्रकट झाले होते. ते कुठून आले, काय आले, कोणालाही माहिती नाही. या संदर्भातली छोटीशी कथा आहे, आपण बघूया. श्री गजानन महाराज तेलंगी ब्राह्मण असण्याचे विरुदुराजू रामराजू नावाच्या लेखकाने आंध्रा इग्लू नावाच्या पुस्तकात लिहिलेलं आहे.
गजानन महाराज रूढी परमहंस संन्यासी जीवनमुक्त असे महान संत होते. गण गण गणात बोते हा त्यांनी दिलेला मंत्र. आता आपण बघूया गजानन महाराजांचा प्रकट दिनाची कहाणी ऐकूया. वऱ्हाड प्रांतात खामगाव तालुक्यात शेगाव नावाचं एक गाव आहे. या दिवशी शेगाव गावात पातुरकरांच्या घरी मुलांची ऋतुशांती होती. घरात जेवणाच्या पंक्ती उठत होत्या. उष्टा पत्रावळ्या उखंड्यावर टाकल्या जात होत्या. दुपारची वेळ होती. अचानक एक तेजस्विनी तरुण तेथे अवतरला. पत्रावळ्यातील अन्न खाऊ लागला. तर त्याच्या अंगावर वस्त्र देखील नव्हते. त्याच्याजवळ पिण्यासाठी पाणी एक तुंब मातीची चिलीम होती. चेहऱ्यावर समाधान शांती होती. ते कुठल्यातरी तंद्रीत होते. त्यावेळीच रस्त्यावरून बंकटलाल अगरवाल दामोदर पंत कुलकर्णी जात होते. त्यांचं लक्ष त्या तरुणाकडे गेलं. त्याला त्यांनी त्याला त्यांनी बघून तर हा कोणी विक्षिप्त असावा असं त्यांना वाटलं. पण त्या तरुणाची मुद्रा बघून हे कोणीतरी साधू पुरुष असावा असं देखील त्यांना वाटलं. कदाचित त्याला भूक लागलेली असणार तर असं बंकटलालला वाटलं. तर त्यांनी परतूरकरांकडून पंचपक्वान्न भरलेलं ताट आणून त्या तरुणाच्या समोर आणून ठेवलं आणि त्याला खाण्याचा आग्रह. त्या तरुणाने सर्व पक्वान्न एकत्रित करून खाल्ले. नंतर जनावरांसाठी भरून ठेवले ठेवलेले पाणी पिऊ लागला. तर ते बघता दामोदरपंत कुलकर्णी म्हणाले, पाणी घाण आहे, पिऊ नको. यावर तो तरुण म्हणाला, घाण व स्वच्छ पाणी दोन्हीही सारखेच आहेत. तर उष्टे उरकटे व पाची पक्वान्न दोन्हीही एकच आहे. सर्व सृष्टीमध्ये परमेश्वर आहे. घाण पाणी म्हणजेच परमेश्वर, स्वच्छ पाणी म्हणजेच परमेश्वर. पिणारा त्याहून वेगळा नाही, म्हणजेच तोही परमेश्वरच आहे. ऐकताच बंकटलालला खात्री पटली, हे कोणी वैराग्य साधू पुरुष आहे. तर ते दोघं त्या तरुणाचे पाय धरण्यास धावले. तोपर्यंत तो अदृश्य झाला. हे साधू पुरुष दुसरे तिसरे कोणी नसून साक्षात श्री गजानन महाराज होय. हे त्या दिवशी अवतरले. तो दिवस शके अठराशे मधील माघ वद्य सप्तमी आहे. आता रविवारी नीतिनेमाने सेवा करून सकाळी लवकर उठून देवपूजा करून जर तुमच्या घरात शेगावच्या महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल अर्थात स्वच्छ करावी, मूर्तीवर अभिषेक करावा. मूर्तीवर अभिषेक करताना पुरुषसूक्तम पठण करावं. फोटो असेल तर स्वच्छ करावा. फोटोला गंध लावायचा आहे तर तेलाचा किंवा मग तुपाचा दिवा लावायचा आहे. ज्यांना महाराजांचा आत्मचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं आहे तर एका दिवसाचं करू शकता. अगदी दीड ते दोन तासाचा ग्रंथ आहे, एकवीस अध्यायाचा आहे. तुम्ही तो करत असाल तर बऱ्याच घरात प्रकट दिनाच्या दिवशी त्याचा ग्रंथाची सांगता येते, तर भंडारा केला जातो. तर तुम्हालाही बघा करणं शक्य होत नाही तर तुम्ही दिवसभरात गण गण गणात बोते अखंड या मंत्राचा मंत्रजप करू शकता. तुमच्या जवळपास जर मंदिर असेल तर मंदिरात जाऊन आवर्जून जावा, दर्शन घ्या. तर कोणाच्या घरी जर कार्यक्रम असेल तर बऱ्याच घरात या दिवशी कार्यक्रम केला जातो, तर भक्तांना बोलवलं जातं, नैवेद्य दाखवला जातो, अन्नदान केलं जातं. तर तुम्ही तुम्हाला जर बघा कोणी बोलवलं तर आवर्जून जा. गजानन महाराज अतिशय साधे होते, खूप साधे भोळे होते. तेव्हा त्यांची कथा ऐकत असतो तर त्यांच्या संदर्भात जे काही आपण सिरियल बघत असतो.
इतके भोळे व्यक्ती, त्यांनी बघा प्राणी मात्रांवर कधीही भेदभाव केला नाही, तर सगळ्यांना समान वागणूक दिली. श्री गजानन महाराज यांचा आवडतीचा नैवेद्य तो सुद्धा इतका साधा आहे की एवढे ते साधे होते, तर त्यांना आवडतीचा नैवेद्य म्हणजेच पिठलं आणि भाकरी. तर तुम्ही कुठलीही भाकरी करू शकता आणि कांदा आणि ठेचा. तर तुम्ही मोतीचूरचा लाडू किंवा मग तुम्ही बघा शिरा तुम्ही दाखवू शकता. तुम्ही नैवेद्य सकाळी दाखवा किंवा संध्याकाळी दाखवा, तर तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही दाखवू शकता. ज्यांच्याकडे फोटो नाही आहे तर महाराज घरात दाखवला तरी चालेल. तर या दिवशी बघा जेव्हा जमेल तर तुम्ही अन्नदान करण्याचा प्रयत्न करा. तर श्री जेव्हा बघा त्यांच्या काळी होते तर त्यांनी तेच सांगितलं की प्राणीमात्रांना तुम्ही खायला घाला, तर त्यांना अन्नदान करा, तर त्यांना दानधर्म करा. एखाद्या जीवाला तुम्ही खायला घातलं तर नक्कीच आपल्या मनोकामना पूर्ण होतातच. एक एका शुभ दिनी जर तुम्ही नामस्मरण केलं ना कुठल्याही देवाचं, जेव्हा सणवार असतो तर नामस्मरण करतो तर तेव्हा खूप जास्त आपल्याला फायदा होतो. ज्यांना काही करणं शक्य होत नाही त्यांचं चरित्र, त्यांचा ग्रंथ श्रवण तरी करावा, तर पठण केला तर अतिउत्तम, नाही तर मग गणगण गणात बोते या मंत्राचा मंत्रजप केला तर तुम्हाला खूप चांगला अनुभव बघायला मिळेल. बाकी तुम्हाला जास्त काही करायचं नाही. आता आता हा संत गजानन विजय ग्रंथ जो आहे ना तो या विजय ग्रंथाचं पारायण कशा पद्धतीने करायचं आहे ते तुम्हाला सांगते. सर्वप्रथम तुम्हाला या ग्रंथाचं पारायण तुम्ही सात दिवसाचं करा, तीन दिवसाचं करा किंवा मग एक दिवसीय देखील करू शकता. आता विजय ग्रंथ जो आहे ना तो आपल्याला माहिती आहे की गजानन महाराजांचे लीलेवरती त्यांच्या जीवनावर तो आधारित आहे, तर अत्यंत पवित्र ग्रंथ आहे. तर या ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. तुम्ही प्रकट दिनसुद्धा तुम्हाला साजरी करायचा आहे, आरती नैवेद्य तुम्हाला करायचे आहे. ज्यांना सात दिवसाचं तीन दिवसाचं पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी एक दिवसीय म्हणजेच आठ तारखेला रविवार आहे तर त्या दिवशी एका बैठकीत बसून तुम्ही पूर्ण एक ते एकवीस अध्याय पठण करायचे आहेत. अत्यंत प्रभावी आहे, करून बघा. आणि मी खरं सांगते की खूप छान प्रभावी असा ग्रंथ आहे. प्रकट दिन झाल्यानंतरही म्हणजेच तुमची इच्छा असेल तर गजानन महाराजांची सेवा रोज करायची आहे किंवा मग आठवड्यातून एकदा तरी मला माझ्याकडून त्यांची सेवा झाली पाहिजे, तर तुम्ही रोज मग तीन तीन अध्याय पठण करू शकता. आणि तुम्ही गुरुवारीसुद्धा तुम्ही विजय ग्रंथाचं एक दिवसीय पारायण करू शकता. तर काही नियम अटी आहेत ते तुम्हाला पालन करायचे आहेत. आणि होय, तुम्हाला जर संकल्पयुक्त पारायण करायचं इच्छा असेल तर मग तुम्ही करू शकता. अकरा माळी किंवा मग एक माळ तुम्हाला गणगण गणात बोते तुम्हाला रोज करायचे आहे. तुम्हाला जेवढी इच्छा असेल ना तर तेवढं तुम्ही करू शकता. एक गोष्ट, जेवढा दिवस पारायण चालू आहे ना तर तेवढा दिवस तुम्हाला पराने वर्ज्य करायचं आहे, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, घरात मांसाहार होणार नाही याची सुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तर नियमाटी आहेत ते तुम्हाला पाळायचे आहेत आणि सात्विक आहार घ्यायचा आहे. तर या दिवशी एखाद्या गरीबाला दानधर्म करा, एखाद्या गरीबाला अन्नदान केलं तर अतिउत्तम. तर काय माहिती कोणाच्या रूपात येऊन श्री स्वतःच तुमच्या घरातलं अन्न ग्रहण करतील, म्हणून गरीबाला दान करा. श्री ही बघा खूप मोठे संत होते. आज आजही संपूर्ण जगभरात कुठे शिस्त असेल तर ती शेगावला बघायला मिळेल. तर बुलढाणा जिल्ह्यातले जर असाल तर तुम्हाला नव्याने काही सांगायची गरज नाही. शेगावला जात असाल तर वारंवार बघत असतो की तिथली स्वच्छता, तिथली काम करण्याची पद्धत जगातच भारी आहे, कुठेच नाही आहे. तर एवढी शेगावला शेगावच्या जर जवळ असाल तर तुम्ही भाग्यवान आहात आणि ही सगळी देवाचीच कृपा आहे. अतिशय साध्या पद्धतीने साजरी करायचं आहे. पिवळं फूल जर भेटलं तर मग तुम्हाला श्रींना अर्पण करायचं आहे आणि तुम्हाला दानधर्म करायचे आहे. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब कर. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.